नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग अनुदान योजना, विधवा महिला योजना, ज्येष्ठ नागरिक आणि वृद्धापकाळ योजना या सर्व योजनांच्या लाभार्थ्यांसाठी खूपच महत्त्वाचा आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता हा मुद्दा अगदी सोप्या भाषेत समजावून घ्या. आपल्याला सगळ्यांना वाटत होतं की जानेवारी महिन्याचा हप्ता आतापर्यंत खात्यात जमा होईल, पण प्रत्यक्षात काय झालं? निवडणुका झाल्यामुळे सरकारची प्रक्रिया थोडी थांबलेली होती आणि म्हणूनच जानेवारीचा हप्ता अजूनपर्यंत कोणाच्याही खात्यात आलेला नाही. आता इथे एक खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. सध्या सरकारकडून हप्ता कधी येणार याबाबत कोणताही अधिकृत शासन निर्णय जाहीर झालेला नाही आणि कोणत्याही सरकारी वेबसाईटवर तारीख किंवा अपडेट दिलेलं नाही. म्हणजे मित्रांनो, आता जे काही बदललं जातंय ते अंदाज आहेत, अधिकृत माहिती नाही. ज्या दिवशी सरकारकडून अधिकृत शासन निर्णय येईल त्या दिवशीच हप्ता येण्याची प्रक्रिया सुरू होईल. तोपर्यंत घाबरायचं काहीच कारण नाही, पण खोटी माहितीवर विश्वास ठेवायचा नाही. मित्रांनो, आता हा मुद्दा नीट समजावून घेणं खूप गरजेचं आहे. सध्या सोशल मीडियावर सांगितलं जातंय की सरकारने मोठा शासन निर्णय काढलेला आहे, पण इथेच अनेकांचा गैरसमज होत आहे. मी अगदी स्पष्टपणे सांगतो, हा शासन निर्णय थेट लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यासाठी नाही. मग हा शासन निर्णय नेमका कोणासाठी आहे? तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना, सामाजिक न्याय विभागाच्या इतर योजना, भूमिहीन शेतकरी अनुदान योजना या सर्व योजनांवर जे कर्मचारी काम करतात त्यांच्यासाठी हा शासन निर्णय आहे. म्हणजेच योजना चालवणारे कर्मचारी, कार्यालयात बसून फाईल हाताळणारे, अर्ज प्रक्रिया करणारे यांच्याशी संबंधित हा शासन निर्णय आहे. लाभार्थ्यांच्या हप्त्याशी थेट संबंधित नाही. म्हणून मित्रांनो, मोठा शासन निर्णय ऐकून लगेच पैसे येणार असा गैरसमज करून घेऊ नका. मित्रांनो, आता हा 80 कोटी रुपयांचा मुद्दा अगदी सोप्या भाषेत समजावून घ्या. राज्य सरकारने खरंच 80 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे, पण हा पैसा थेट लाभार्थ्यांना देण्यासाठी नाही. मग हा पैसा जाणार कुठे? ग्रामपंचायत कार्यालय, पंचायत समिती, तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, मंत्रालय या सर्व कार्यालयामध्ये संजय गांधी आणि इतर सामाजिक योजनांवर जे कर्मचारी काम करतात त्यांच्या कार्यालयीन खर्चासाठी हा निधी आहे. आता जाणून घेऊया या पैशातून नेमकं काय केलं जाणार. कर्मचाऱ्यांचे पगार दिले जाणार, कामासाठी ज्यांना येण्याचा प्रवास खर्च, अर्ज कागदपत्रांची छपाई, पेन, कागद, फाईल अशा स्टेशनरीचा खर्च, पाणी, भांडे आणि इतर ऑफिस खर्च. म्हणजे मित्रांनो, हा 80 कोटी रुपयांचा निधी पूर्णपणे आस्थापना खर्चासाठी आहे, लाभार्थ्यांच्या हप्त्यासाठी नाही. हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे.
मित्रांनो, इथे एक गोष्ट अगदी स्पष्टपणे सांगतो. कर्मचाऱ्यांचा पगार होणं खूप गरजेचं आहे, त्यावर कोणाचाही आक्षेप नाही. पण त्याचबरोबर लाभार्थ्यांचाही प्रश्न तितकाच महत्त्वाचा आहे. आता जाणून घेऊया अपेक्षा काय आहे. येणाऱ्या सोमवार किंवा मंगळवारपर्यंत दिव्यांग बांधव, विधवा महिला, ज्येष्ठ नागरिक, संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी यांच्या 1,500 किंवा 2,500 रुपयांच्या अनुदानाबाबत सरकारकडून अधिकृत शासन निर्णय निघायला हवा. म्हणजे मित्रांनो, पगाराचा निर्णय झाला आहे, आता लाभार्थ्यांच्या पैशांचाही निर्णय झाला पाहिजे. ही सर्वांची साधी आणि रास्त अपेक्षा आहे. मित्रांनो, इथे सरकारकडून अपेक्षा खूप साधी आहे. कर्मचाऱ्यांचा पगार मिळायलाच हवा, त्याचा आम्ही स्वागत करतो. पण त्याचवेळी सरकारने लाभार्थ्यांचाही विचार केला पाहिजे. म्हणजे काय, लाभार्थ्यांचं काम विनाकारण पेंडिंग ठेवू नये, पुन्हा पुन्हा नवे कागद मागून अडचणीत आणू नये. जे अनुदान ठरवलेलं आहे ते वेळेत खात्यात जमा करावं. मित्रांनो, ही काही मोठी मागणी नाही, ही फक्त सामान्य आणि रास्त अपेक्षा आहे, जी प्रत्येक निराधार लाभार्थ्यांची आहे. मित्रांनो, आता हा मुद्दा थोडा थेट आणि स्पष्ट आहे. महाराष्ट्रात सध्या भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार सत्तेत आलेलं आहे. लाभार्थ्यांची सरकारकडून एकच साधी अपेक्षा आहे, आम्ही तुम्हाला बहुमत दिलेलं आहे, त्यामुळे आमच्या योजना वेळेत आणि नीट राबवा. फक्त योजना चालू ठेवू नका, अनुदान वाढीचाही विचार करा. विशेषतः संजय गांधी आणि विधवा महिलांच्या योजनेचा अनुदान वाढवा. मित्रांनो, हा विरोध नाही, तर अपेक्षा व्यक्त करण्याचा उद्देश आहे. हेच या आमच्या मुद्द्यामागचं म्हणणं आहे. मित्रांनो, इथे एक खूप महत्त्वाची सूचना लक्षात ठेवा. सध्या जो शासन निर्णय जाहीर झाला आहे तो लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यासाठी नाही, तो फक्त या योजनेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी आहे. म्हणून कृपया पैसे आले, हप्ता जमा झाला, वाटप सुरू झालं अशा अफवांवर विश्वास ठेवू नका. लाभार्थ्यांसाठी जो खरा शासन निर्णय येईल तो वेगळा आणि स्पष्ट असेल आणि तो आला की त्याची अधिकृत माहिती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवली जाईल. म्हणून आता शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत गैरसमज टाळा आणि शांत राहा. मित्रांनो, आपण नेहमी ऐकतो मोठा शासन निर्णय, पण शासन निर्णय म्हणजे नेमकं काय? शासन निर्णय म्हणजे सरकारने लेखी स्वरूपात घेतलेला अधिकृत निर्णय आणि जोपर्यंत असा लेखी शासन निर्णय निघत नाही तोपर्यंत पैसे वाटप, वाढ, बदल काहीच होत नाही. म्हणूनच फक्त बातमी ऐकून खुश होण्याआधी शासन निर्णय कुणासाठी आहे ते तपासणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आजकाल व्हॉट्सअप, फेसबुक, यूट्यूबवर एकच मेसेज फिरतो, हप्ता मंजूर, पैसे येणार, शासन निर्णय जाहीर. पण पूर्ण माहिती न सांगता अर्धवट माहिती दिली जाते आणि त्यामुळेच लाभार्थ्यांचा गोंधळ होतो. म्हणून अधिकृत माहिती नसताना कुठल्याही मेसेजवर विश्वास ठेवू नका. मित्रांनो, आस्थापनाचा खर्च म्हणजे योजना चालवण्यासाठी लागणारा खर्च. उदाहरण द्यायचं झालं तर ऑफिस चालवणं, कर्मचारी ठेवणं, कागदपत्रांची प्रक्रिया, हा सगळा खर्च म्हणजे आस्थापनाचा खर्च. आणि सध्या जो 80 कोटी रुपयांचा निधी आहे तो लाभार्थ्यांसाठी नाही, तर योजना चालवण्यासाठी आहे.
मित्रांनो, हेही लक्षात घ्या, जर कर्मचाऱ्यांचा पगार मिळाला नाही तर अर्ज प्रक्रिया थांबते, फाईल अडकतात आणि लाभार्थ्यांचं नुकसान होतं. म्हणून कर्मचाऱ्यांचा पगार होणं आवश्यक आहे, पण लाभार्थ्यांना विसरून चालणार नाही. मित्रांनो, बऱ्याच लाभार्थ्यांची तक्रार असते, पुन्हा पुन्हा कागद मागतात, फाईल अडकवतात. याचं कारण म्हणजे कार्यालयीन यंत्रणा नीट चालत नाही, कर्मचारी, साधनं, खर्च याचा अभाव. म्हणूनच आस्थापना खर्च मंजूर केला जातो, जेणेकरून काम सुरळीत होईल. मित्रांनो, सोमवार मंगळवार याचा उल्लेख यासाठी होतो कारण नवीन आठवड्यात नवीन निर्णय, नवीन फाईल मुवमेंट सुरू होते. म्हणूनच अपेक्षा आहे की आठवड्याच्या सुरुवातीलाच लाभार्थ्यांचा शासन निर्णय यावा. मित्रांनो, आजची परिस्थिती पहा. महागाई वाढली, औषध दर वाढले, खर्च वाढला, पण लाभार्थ्यांचं अनुदान 1,500, 2,500 रुपये एवढंच आहे. म्हणूनच अनुदान वाढवण्याची मागणी होते. ती राजकीय नाही, तर गरजेनुसार आधारित आहे. मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती. शासन निर्णय आपला नाही याचा अर्थ असा की हा लाभार्थ्यांसाठी नसून कर्मचाऱ्यांसाठी आहे. म्हणून कोणी पैसे आले सांगितलं तर आधी माहिती तपासा. मित्रांनो, आता लाभार्थ्यांनी घाबरू नये, अफवांवर विश्वास ठेवू नये, अधिकृत अपडेटची वाट पाहावी आणि योग्य माहिती मिळवण्यासाठी विश्वसनीय चॅनेलला जोडलेलं राहावं. सरकारचा खरा शासन निर्णय आला की तो नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल. मित्रांनो, आज दिलेली माहिती प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशा शेती आणि सरकारी योजनांचे अचूक अपडेट वेळेवर मिळावेत यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. आणि मित्रांनो, जर तुम्हाला दररोज मोबाईलवर शेती आणि सरकारी योजनांचे अपडेट हवे असतील तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे क्लिक करून लगेच व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.